NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परभणी येथील शहीद भीमयोद्धा सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू निषेधार्थ बिडकीन बंदला प्रतिसाद, रास्ता रोको करत केले आंदोलन. परभणी येथील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलिसांच्या अमानुष मारहाणीनंतर न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाल्याच्या निषेधार्थ सोमवार बिडकीन शहरातील बाजारपेठ बंद ठेवण्यात आली होती. परभणी येथील संविधान प्रतिकृती विटंबनेनंतर समाज बांधवांनी परभणी बंदची हाक दिली होती. दरम्यान काही ठिकाणी दगडफेक आणि जाळपोळ झाली होती. पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन करत बौद्ध वस्तीत जाऊन आंबेडकरी तरुणांना लक्ष्य बनवीत अमानुषरित्या बेदम मारहाण केली होती. तसेच व्हिडिओ सुद्धा समाज माध्यमावर न्यूजच्या माध्यमातून सर्वांना पाहायला मिळाले. परभणी येथील लॉ कॉलेजमध्ये शिक्षण घेत असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकास सुद्धा दगडफेकीतील संशयित आरोपी म्हणून पकडून अमानुष मारहाण केली आणि उपचारादरम्यान त्या भीमसैनिकाचा मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात पडसाद उमटले आहे. भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा कोठडीतील मृत्यू हा एक प्रकारे पोलिसांनी केलेला खूनच आहे. संबंधित जबाबदार असलेल्या पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचारी यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करून या घटनेची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कारवाई करावी. आंबेडकरी तरुणावरील जाळपोळ आणि दंगलीचे गुन्हे तात्काळ मागे घ्यावे. मृतकांच्या कुटुंबास पन्नास लाखाची मदत द्यावी. मृतकाच्या कुटुंबातील एका व्यक्तीस शासकीय नोकरीत समाविष्ट करावे. इतर मागण्यांसाठी दिनांक सोळा डिसेंबर सोमवारी समस्त समाज बांधवातर्फे बिडकीन बंदची हाक देण्यात आली होती. या बंदमध्ये सर्व व्यापारी तसेच छोटे मोठे दुकानदार यांनी आपले व्यवहार पूर्णपणे बंद ठेवून निषेध व्यक्त केला आहे. यावेळी पोलीस उपनिरीक्षक महेश घुगे यांना निवेदन देण्यात आले असून सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. नवसूर्य न्यूज नेटवर्कसाठी बिडकीन, औरंगाबाद.
बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, शिवाजी महाराज यांना अभिवादन करून दोन शब्द बोलण्याची संधी.
बोला बोला.
मला म्हणायचं, जरी बाबासाहेबांच्या किती इंटरव्ह्यू केल्या, काही केलं तरी बाबासाहेब कधीच्याला बी अमर राहतात, कधीतरी आमच्यासाठी जिवंत राहतात. आमच्यासाठी एवढा न्याय करून दिलेला आहे, आम्हाला तेच खरं आहे, तेच न्यायाधीश आणि तेच बाबासाहेब आमच्या हृदयात आहे. परंतु जे याला परभणीला जे झालं, मग त्यांचा संगम साऱ्यांनी एकदम विचार करून त्या माणसावर काहीतरी अन्याय झाला आणि तो मेला गेला आणि त्यांना म्हणतात का हार्ट अटॅक आला, काय झालं. सरकार आल्यापासून, हे सरकार आल्यापासून हे बरं आहे का बुरं आहे, साऱ्यांनी विचार केला पाहिजे. आम्ही हसी खुशीनं तुम्हाला मतदान केलं, तुम्हाला खुर्च्या दिल्या, तरी कधी खुर्ची आम्हाला कधी फसता येते, असे मी दोन शब्द बोलून संपवते.
सर्वप्रथम सूर्यवंशी यांना सर्व समाजाकडून भावपूर्ण श्रद्धांजली. जी काही घटना होत आहे, वारंवार संविधानाची प्रत किंवा काही कुठे जाळण्यात येत आहे, फोडण्यात येत आहे, याच्या निषेधार्थ बिडकीन बंदची जी हाक पुकारली आहे त्याला सर्व समाज बांधवांनी आम्हाला प्रतिसाद दिला आहे, त्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे आभार. आणि जे काही सूर्यवंशीची ती हत्या झालेली आहे त्याला हत्याच म्हणून सर्व समाज बांधव त्याला हत्याच म्हणतात आणि त्यांना कठोरच्या कठोर शिक्षा देण्यात यावी अशी सर्व समाजामधून मागणी होत आहे. याचा उद्रेक लवकरात लवकर थांबावा. जी प्रत तुटली आहे आणि त्याचा उद्रेक सर्व महाराष्ट्र पसरत आहे, याला सर्व सर्व सरकार जिम्मेदार आहे आणि आमच्याकडून एवढीच मागणी आहे की लवकरात लवकर थांबवण्यात यावे अशी आम्ही सरकारकडे विनंती करतो. हे सरकार हे तर जेव्हा जेव्हा अशा गोष्टी घडत असतात, आताच नाही तर या काळापूर्वी खूप संविधानाचा अपमान झाला आहे. यापुढे जरी असं झालं तर संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देश हा पेटवण्यात येईल अशी सर्व समाजाला अपेक्षा होती. जय भीम.
बौद्ध समाजावर होत असलेला दिवसेंदिवस होत अत्याचार या निमित्ताने बिडकीन शहर हे पूर्णपणे शंभर टक्के बंद करण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये सर्व भीमसैनिकांनी रस्त्यावर उतरून त्यांचा जो आक्रोश आहे हे महाराष्ट्र शासनाने लक्षात घेण्यात यावे, जेणेकरून काल आमचे सूर्यवंशी बंधू हे शहीद झाले व आम्ही त्यांना सर्वात पहिले भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो पूर्ण समाजाकडून. आणि ज्या पोलीस स्टेशनला ते अटक होते ते त्यांना अटक आलेला नसून त्यांची हत्या करण्यात आली आहे, याची एस आय टी मार्फत चौकशी करण्यात यावी. कारण की कुठलाही आरोपी जेलला असल्यानंतर तो बारा तासाला त्याचं मेडिकल पूर्णपणे चेकअप केलं जातं आणि बारा तासामध्ये जर तुम्हाला काही अटॅक अटॅक आला असेल, ताप आला असेल तरी सर्व सर्व जबाबदारी पूर्ण जबाबदारी ही पूर्ण पोलिसांची असती.
बाबासाहेब आंबेडकरांचा अरे गोडवाचं करायचं काय? गोडवाचं करायचं काय? अमर रहे, अमर रहे.
हे मागून घ्या आता.
सरकारचं करायचं काय? जोर से बोलो, ताकद से बोलो, डॉक्टर आंबेडकरांचा.
करायचं काय? गोडवाचं करायचं काय? अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अमर रहे, अमर रहे.